औरंगजेबाच्या कबरीबाबत सध्या महाराष्ट्रच नव्हे तर देशामध्ये वादंग सुरू आहे. ही कबर उखडून टाकण्यात यावी असा इशारा जो आहे, त्याचप्रमाणे अशी मागणी जी आहे ही अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी केलेली आहे. त्याचबरोबर शिवसेनेसारख्या पक्षांनी सुद्धा या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. मी सध्या अ, औरंगजेबाच्या कबरीच्या बाहेर उभा आहे. आतमध्ये गेल्यानंतर औरंगजेबाची जी आहे ही कबर लावलेली आहे आणि या कबरीवरती एक छोटंसं अ, झाड जे आहे हे लावण्यात आलेलं आहे. अ, बाकी काहीच नाही आहे असं सगळीकडून हे अशा पद्धतीचं जुन्या काळातलं एक कंपाऊंड आहे आणि आतमध्ये जी आहे ही कबर जी आहे ही अ, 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 आहे. अ, आजूबाजूला जर आपण बघू शकतो की ज्या पद्धतीनं द- आग्र्याचा लाल किल्ला असेल किंवा दिल्लीतले अनेक अ, मुघल काळात केलेले कामं असतील तशा पद्धतीनेच अ, ही सगळी जी आहे या अ, संपूर्ण परिसराची रचना करण्यात आलेली आहे. अ, औरंगजेबाचा आजारपणानं मृत्यू झाला होता आणि त्यानंतर त्याच्या इच्छेप्रमाणे त्याची कबर जी आहे इथं बनवण्यात आलेली आहे. त्यामुळं अनेक पर्यटक ही कबर बघण्यासाठी या ठिकाणी येत असतात. पण आता सध्या आपण बघतोय ए एस आय असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल या सगळ्यांनी संपूर्ण खबरदारी इथं घेतलेली आहे. पर्यटक जे येतात त्यांची इथं नाव नोंदणी केल्या जाते, त्याचप्रमाणे त्यांचे आयडेंटिटी कार्डसुद्धा जे आहेत हे इथं चेक केले जातात, कारण कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. आज शिवजयंती आहे आणि आजच्या दिवशी अनेक हिंदू संघटनांनी जे आहे जिल्हाधिकार्यालयांसमोर आपापल्या जिल्ह्यातल्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे निवेदन देण्यात येते की औरंगजेबाची कबर जी आहे ही लवकरात लवकर या ठिकाणाहून काढून देण्यात यावी. त्याचप्रमाणे मिलिंद एकबोटे पुण्याचे जे आहेत त्यांच्या संघटनेनं सुद्धा इथे येण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर त्यांच्यावरती आता अ, जिल्हाबंदी घालण्यात आलेली आहे. अ, जवळजवळ अ, आपण जर बघितलं तर आजची तिथी बघता संवेदनशील असा आजचा दिवस आहे आणि त्याचमुळं संपूर्ण खुलताबादचं हे जे मार्केट आहे हे सुद्धा बंद आहे. कबर परिसरातले दुकानं जे आहेत ते सुद्धा बंद आहे. पर्यटकांचा इथं येणारा ओघ सुद्धा कमी झालेला आहे आणि साध्या रूपामध्ये असेल किंवा अ, ड्रेसमध्ये असेल अ, पोलीस जे आहेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. अ, जर आपण बघितलं तर अशा पद्धतीच्या ज्या रचना असतात यांना अ, खास करून मकबरा असं म्हटलं जातं. बाहेरून या संपूर्ण परिसराला मकबरा म्हटलं जातं आणि आतमध्ये अ, जे आहे अ, मजार औरंगजेबची असा या ठिकाणी संबोध केला जातो. अ, आता हिंदू संघटनांनी ज्या पद्धतीने औरंगजेबाची कबर जी आहे काढून टाकण्याचा इशारा दिलेला आहे, त्याचप्रमाणे सरकारनं ज्या पद्धतीनं एक स्पष्ट भूमिका या संदर्भात कुठली घेतलेली नाही आहे. विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की महाराजांचा जो इतिहास आहे किंवा याच मातीमध्ये aurangzeb गाडला गेला होता, हा इतिहास जो आहे याची साक्ष ही कबर आहे असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. आणि शिवसेनेसारखे सत्तेत असलेले पक्ष मात्र कबर काढून टाकण्याच्याच भूमिकेमध्ये आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय घडतं, त्याचप्रमाणे प्रशासन या संपूर्ण परिस्थितीला कशा पद्धतीनं हाताळतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Lokmat डॉट कॉमसाठी अमेय पाठक, खुलताबाद.